हे बघा हा मुद्दा कसा चालू झाला मी तुम्हाला पहिल्यापासून एक्सप्लेन करतो काही दिवसापूर्वी औरंगाबादमध्ये एका एज्युकेशनल इन्स्टिट्यूटच्या बाहेर आर एस एसचे कार्यकर्ते बेंच लावून रजिस्ट्रेशन करत होते तिथे वंचित बहुजन आघाडीचे आणि वंचित बहुजन आघाडीची जी विद्यार्थी संघटना आहे सम्यक विद्यार्थी आंदोलन त्याचे काही कार्यकर्ते पोचले आणि त्यांनी त्यांना विचारलं की तुमच्याकडे परवानगी आहे का रजिस्ट्रेशन करायला त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची परवानगी रेजिस्ट्रेशन करायला नव्हती आता आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पुढे सांगितलं की तुम्ही एकतर धम्माचं काम हे एका एज्युकेशनल इन्स्टिट्यूटमध्ये करूच नाही शकत आणि दुसऱ्या बाजूला आर एस एस हे मनुवादी संघटना आहे आणि कॉलेजेसमध्ये एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्समध्ये खास करून मनुवाद हा पसरू नये म्हणून तुम्ही परवानगी नसताना इथे कुठली इल्लीगल ॲक्टिव्हिटी करू नका हे म्हणून त्यांना त्यांचा बेंच काढायला लावला ज्या आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा बेंच काढायला लावला त्यांच्यावरती नॉन बेलेबल गुन्हा हा दाखल झाला आहे आता सर्वात महत्वाचा प्रश्न इथे उपस्थित राहतो की आर एस एस हे रेजिस्ट्रेशन करत होतं पण आर एस एस तर स्वतःच झालं झालंय का आर एस एस हे स्वतः महाराष्ट्र गव्हर्नमेंट किंवा इंडिया गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे कोणत्याही ऍक्ट खाली सेक्शन खाली रेजिस्टर्ड आहेत का ते रेजिस्टर्ड आहेत तर कुठल्या ऍक्ट खाली रेजिस्टर्ड आहे हे आम्हाला सांगावं त्याचं डॉक्युमेंटेशन किंवा सर्टिफिकेट द्यावं त्याच्याच बरोबर आर एस एसच्या ज्या ॲक्टिव्हिटीज चालतात त्या संविधानाला चालून आहेत का संविधानाच्या चौकटीत बसतात का हे सगळे प्रश्न आज आम्ही इथे उपस्थित राहून उपस्थित करतोय परवानगी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कुठेही उपस्थित होणार नाही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते अतिशय सजग आणि रिस्पॉन्सिबल आणि जबाबदार कार्यकर्ते आहेत आम्ही संविधानाला मानणारी लोक आहोत आमचा मोर्चा हा संविधानाला धरून होईल कायद्याचा कुठेही उल्लंघन होणार नाही त्याच आधारावर सांगितलं हे बघा मोर्चा काढणं आंदोलन करणं हा संविधानिक अधिकार आहे तुम्ही एका संघटनेच्या सांगण्यावरनं जर परवानगी नाकारत असाल तर पोलिसांनी ते जाहीर करावं जर आर एस एसनी भाजप सरकारच्या मार्फत पोलिसांवरती दबाव टाकला असेल तर पोलिसांनी ते सुद्धा जाहीर करावं पण परत एकदा मी म्हणतो कि ह्या भारत देशात कोणतीही चुकीच्या घटना घडली तर त्याच्या विरुद्ध आंदोलन करणं मोर्चे काढणं हा भारतीय संविधानाने दिलेला आम्हाला अधिकार आहे आणि आम्ही आज त्याच अधिकाराची अंमलबजावणी करायला आलो असं आहे की आर एस एस म्हणतो की हा तुमचा निवडणुकीचा स्टंट आहे जर तुम्हाला मोर्चाच काढायचा आहे तर पोलीस आयुक्तालयावर का नाही आम्ही तक्रार केली नाही आम्ही कुठल्याही प्रकारचा त्या विरोध दर्शवला नाही मग आर एस एस कार्यालयावर मोर्चा कारण हे बघा या देशामध्ये विद्यार्थ्यांमध्ये तुम खूप भांडणं होतात स्टुडंट मुवमेंट या देशामध्ये खूप जुनी आहे विद्यार्थी आंदोलन नेहमी करत आले पण हे आधी कुठेच नाही झालं की एका विद्यार्थ्यांच्या बांधण्यामध्ये नॉन बेलेबल ऑफेन्स दाखल केलाय आणि हा नॉन बेलेबल ऑफेन्स पोलीस स्वतःहून करणार नाहीत त्यांच्यावरती प्रेशर आहे किंवा मागणं लागे बंदे किंवा सूत्र हल्ली आहेत म्हणून केले आणि हेच सूत्र आम्ही बाहेर काढायला इकडे आलोय आहे असं संघाचं म्हणणं असलं तरी आम्ही म्हणतो की जिकडनं हा प्रेशर चालू होतं आहे त्याच्यावरती आम्हाला मोर्चा काढायचा आहे त्यांचे जे हस्तक आहेत त्यांना आम्हाला पकडायचं नाही आम्हाला मास्टर पकडायचं ला आणि म्हणून डायरेक्ट आम्ही आर एस एसच्या कार्यालयावरती हा मोर्चा काढतोय हे बघा आमचा स्टँड नेहमी हाच आहे की तुम्ही पहिले औरंगाबाद खंडपीठाचं औरंगाबाद बेंच हायकोर्टचं याचं नाव बदलून दाखव मग आमच्या नेत्याबद्दल वाद घाला हे बघा आर एस एसचा विरोध हे बाळासाहेब आंबेडकर नव्वदच्या दशकापासून हा काही का नवीन नाही आर एस एसच्या विरुद्ध भूमिका घेणं हे बाळासाहेब आंबेडकरांनी नेहमीच घेतले ज्या देशामध्ये आर एस एस पंधरा ऑगस्टला झंडावंदन करत नाही तिरंगा लहरत नाही हा मुद्दा बाळासाहेबांनी उपस्थित केला होता आर एस एस संविधानामध्ये रजिस्टर्ड आहे का कोणत्या ऍक्ट खाली रेजिस्टर्ड आहे हा खुलासा द्या ही सुद्धा भूमिका बाळासाहेब आंबेडकरांनी केली होती आणि दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये जेव्हा एन सी पी आणि काँग्रेसची युतीची चर्चा चालू होती तेव्हा सुद्धा आम्ही काँग्रेस आणि एन सी पी चढ घातली होती की आमची एकच मागणी आहे की आर एस एसला कायद्याच्या कायद्याचा चौकटीत आणण्यामध्ये आमची साथ द्या तर हा इलेक्शनचा स्टंट नाही आहे आम्ही इलेक्शन पण या मुद्द्यावरनं लढतो आमच्यामध्ये हा फरक आहे आम्ही चौकी आहोत आमची भूमिका बदलत नाही आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट ई सकाळ e डॉट कॉम ला नक्की भेट द्या